लाल लाल रक्त हे क्रुसावरून वाहते. लाल लाल रक्त हे क्रुसावरून वाहते. माझे सर्व पाप ते धुनी शुद्ध करीते. माझे सर्व पाप ते धुनी शुद्ध करीते. लाल लाल रक्त हे क्रुसावरून वाहते.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून प्रेषितांची कृत्य अध्याय 4 व वचन 12 मध्ये असे लिहिले आहे, आणि तारण दुसऱ्या कोणाकडून नाही, कारण जेणेकरून आपले तारण होईल असे दुसरे कोणतेही नाव आकाशाखाली मनुष्यांमध्ये दिलेले नाही. तारण म्हणजे पापांची क्षमा किंवा पापापासून सुटका किंवा पापापासून मुक्ती होय. मानवी देहामध्ये आलेला प्रत्येक मानव पापी आहे व त्याला तारणाची गरज आहे. पण जेव्हा आम्ही प्रभू येशू ख्रिस्ताकडे पाहतो तर आम्हास असे दिसून येते की प्रभू येशू ख्रिस्त देव असताना मानव होऊन या जगात आला, परंतु त्याच्या ठाई कसलेच पाप नव्हते, त्याला पाप ठाऊक नव्हते. जरी तो मानवी देह धारण करून आला, परंतु तो निष्कलंक निर्दोष राहिला. तो जन्मतःच पवित्र आहे आणि अशाच निष्कलंक निर्दोष रक्ताची गरज मानवाच्या पापक्षमेसाठी होती आणि ते रक्त फक्त प्रभू येशू ख्रिस्तामध्ये होते. मानवाच्या तारणासाठी देवाने त्याला ह्या जगात पाठविले व त्याने आपल्या निष्कलंक निर्दोष पवित्र रक्ताने मानवाच्या पापाची खंडणी भरली. तो पापी मानवासाठी वधस्तंभावर मरण पावला व त्याने मानवासाठी तारण मिळवले. देवाने त्याला मरणातून तिसरे दिवशी उठविले व त्याला प्रभू म्हणून आपल्या उजवीकडे बसविले. म्हणूनच बायबल सांगते की आकाशाखाली मनुष्यामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताशिवाय तारण नाही. जो कोणी स्वतःच्या पापाबद्दल क्षमा मागेल व प्रभू येशू ख्रिस्त माझ्या वैयक्तिक पापासाठी मरण पावला व देवाने त्याला मरणातून तिसरे दिवशी उठविले असा विश्वास ठेवून त्याला अंतःकरणात प्रभू म्हणून स्वीकारेल, त्याला तारण मिळेल. देव करो हे रहस्य समजण्यास तुमचे सहाय्य करो.